तर हे besnache ladoo बघा, अगदी एका हाताने सुद्धा सहज वळले जात आहेत. दिसायला मस्त दाणेदार दिसत आहेत आणि अजिबात खाताना टाळ्याला चिटकत नाहीत. तर नमस्कार, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या lambodar kitchenमध्ये मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले न रेलणारे, खाताना टाळ्याला अजिबात न चिकटणारे मस्त मऊसूत दाणेदार besnache ladoo kse banvayche याची रेसिपी. तर इथे एक तुम्ही लाडू बघू शकताय, अगदी मऊसूत आहे बरं का आणि एकदम दाणेदार. besnache ladoo बनवताना तुपाचं अचूक प्रमाण कसं ओळखायचं, बेसन भाजले की नाही ते कसं ओळखायचं याची संपूर्ण माहिती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर चला तर मग आता वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण अर्धा किलो प्रमाणात besnache ladoo तयार करणार आहोत. तर त्यासाठी इथे मी अर्धा किलो आणि वाटीने म्हटलं तर चार वाटी बेसन घेतलेलं आहे. तर हे रेडीमेड बेसन आहे, त्यामुळे खूप बारीकसर आहे. तर आपल्याला बेसनाच्या लाडवासाठी शक्यतो रवाळ आणि दाणेदार असं बेसन हवंय. तर त्यासाठी आपण काय करणार आहोत, तर या बेसनाला छान दाणेदार टेक्स्चर येण्यासाठी इथे मी यामध्ये दोन टेबलस्पून इतकं साजूक तूप घालणार आहे. त्याचबरोबर दोन चमचे इतकं थंडगार असं दूध घालायचं आहे. तर आता हे जे दूध आणि तूप आहे ते आपण या बेसनाला चांगलं चोळून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे काय होतं, बेसन जे आहे त्याला टेक्स्चर खूप छान येतं, छान अगदी रवाळ दाणेदार होतं आणि खाताना अजिबात टाळ्याला चिटकत नाही. जर तुम्ही घरीच बेसन तयार करणार आहात तर काय करायचं, डाळ अर्धा किलो प्रमाणात डाळ घ्यायची, ती चांगली बदामी रंगावरती भाजून घ्यायची आणि मस्त रवाळ अशी दळून घ्यायची. तर आता हे मी चोळून घेतलेलं आहे. आता यावरती झाकण ठेवून एक दहा मिनिटं आपण हे मुरण्यासाठी ठेवून देऊ. तोपर्यंत आपण बेसनाच्या लाडवासाठी लागणारा तगार किंवा साखरेचा भुरा तयार करून घेणार आहोत. तर इथे मी दीड कप आणि वजनी प्रमाणात तीनशे पन्नास ग्रॅम इतकी साखर घेतले. आता सारख्याच कपाने किंवा सारख्याच वाटीने आपल्याला इथे अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता गॅस अगदी मोठा करायचा आणि मोठ्या गॅसवरतीच आपल्याला या ही जी साखर आहे ती पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. तर आचारी लोक जेव्हा besnache ladoo तयार करतात तेव्हा तो अशा पद्धतीचा साखरेचा बुरा किंवा तगार तयार करून ला besnache ladoo तयार करतात. त्यामुळे ते लाडू अगदी मस्त दाणेदार आणि रवाळ असे तयार होतात. तर इथे बघा याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे फक्त एक चमचा साजूक तूप. तर साजूक तूप असं घातल्यामुळे काय होतं, तगार जो आहे तो मस्त असा पांढरा शुभ्र तयार होतो आणि एकदम दाणेदार तयार होतो.
तर इथे बघा, याला कडेने साखर जमू लागले आणि हे जे मिश्रण आहे साखरेचं ते अगदी फेसाळल्यागत दिसतंय. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे सतत हलवत आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर जसजसं आपण हे हलवत जाऊ तस तसं पुन्हा याची साखर जमू लागले, तुम्ही बघू शकता इथे. तर यामधल्या सगळ्या गुठळ्या आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने फोडून घ्यायचे. तर बघा, अगदी पांढरा शुभ्र एकदम दाणेदार असा हा साखरेचा बुरा किंवा तगार तयार झालेला आहे. तर यामधला आपल्याला सगळ्या गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत आणि तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हे मोठ्या चाळणीने चाळून सुद्धा घेऊ शकता. तर असा तगार बाहेर बाजारामध्ये सुद्धा मिळतो, पण आज आपण इथे घरच्या घरी तगार बनवून हे बेसनाचे लाडू तयार करणार आहोत. तर इकडे आपलं बेसन सुद्धा चांगलं मुरलं गेलंय, अगदी छान दाणेदार टेक्स्चर आलेला आहे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर आता हे आपण चाळून घेणार आहोत. तर अशा पद्धतीची मोठ्या होलाची चाळण घ्यायची आणि हे बेसन चाळून घ्यायचं, कारण एखादी गुठळ्या वगैरे असू शकतात. तर तुम्हाला मी दाखवते बघा. तर इथे बघा, अगदी हे जाडसर आणि दाणेदार बेसन आपलं इथे तयार झालंय. तर बेसनाचे लाडू बनवताना शक्यतो असंच आपल्याला हे बेसन हवंय. तर इथे मी सगळं बेसन जे आहे ते चाळून घेतलेलं आहे. आता आपण हे बेसन भाजून घेऊया. तर हे मी कढईमध्ये घातलेलं आहे. तर शक्यतो बेसन भाजण्यासाठी जाड तळाचीच कढई वापरायची, म्हणजे बेसन जे आहे ते खाली लागणार नाही. तर आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप. तर इथे मी एक कप वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम इतकं हे तूप घेतलेलं आहे. तर सुरुवातीला आपल्याला यामधलं अर्धा कपच तूप घालायचं आहे, एकदम सगळं तूप नाही घालायचं. जसजसं बेसन भाजत जाईल तसतसं आपल्याला थोडं थोडं करूनच तूप यामध्ये घालायचं आहे, कारण कधी कधी तूप जे आहे ते जास्त होऊ शकतं, कारण आपलं बेसन कोणत्या क्वालिटीचं आहे यामुळे, त्यामुळे शक्यतो थोडं थोडं करूनच बेसन घालायचं. तर आता एकदम मंद ते मध्यम आचेवरती आपल्याला बेसन चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर बेसन भाजताना छान भाजायचं, कारण बेसन जे आहे ते थोडं जरी करपलं तर लाडवाची चव कडू होऊ शकते, बिघडू शकते. त्यामुळे बेसन नेहमी मंद ते मध्यम आचेवरतीच भाजून घ्यायचं. तर इथे बघा, अगदी चार ते पाच मिनिटं झालेली आहेत आणि बेसनाचा कलर जो आहे तो थोडासा बदलला गेलाय. आता यामध्ये आपल्याला जे राहिलेलं तूप होतं ते देखील घालायचं आहे. तर यामधलं मी अजून दोन ते तीन चमचे तूप बाजूला ठेवलंय, हे आपण नंतर घालू. तर आता पुन्हा एकदा आपण अजून हे भाजून घेणार आहोत.
तर तुपाचं प्रमाण थोडं जरी जास्त झालं तरी देखील लाडू बिघडतात आणि कमी झालं तरी देखील लाडू बिघडू शकतात. त्यामुळे तुपाचं अचूक प्रमाण घेऊन आज आपण हे लाडू तयार करणार आहोत. त्यामुळे मस्त रवाळ आणि दाणेदार असे हे लाडू तयार होतात. तर बघा, या बेसनाचा रंग तुम्ही बघू शकताय, अगदी बदामी रंगावरती हे बेसन भाजलं गेलंय. तर आता जे राहिलेलं दोन ते तीन चमचे तूप होतं ते देखील आत्ता यामध्ये आपण घालू. तर जसजसं आपण बेसन भाजत जाऊ तसं तसं बेसन हलकं होतं आणि बेसनाचं जे मिश्रण आहे ते पातळसर होत जातं. तर एकूण मला दहा ते पंधरा मिनटं लागलेली आहेत हे बेसन भाजण्यासाठी. तर आता बेसन चांगलं भाजले की नाही ते कसं ओळखायचं आणि तूप योग्य आहे की नाही ते कसं ओळखायचं, तर हे बघा, अशा पद्धतीने हे बेसन जे आहे ते एका जागी करून घ्यायचं. आणि तुम्ही इथे बघू शकता वरती तूप हलकंसर दिसू लागलंय आणि बेसनाचा कलरसुद्धा बदलला गेलाय. बेसनाचं मिश्रण थोडंसं पातळसर झालेलं आहे. तर बेसन पूर्णपणे भाजल्यानंतरच हे मिश्रण थोडंसं पातळ होतं आणि तूप वरती सुटू लागतं. आता या बेसनाला छान दाणेदार टेक्स्चर देण्यासाठी इथे मी तीन ते चार चमचे केसराचं पाणी घेतलंय. तर हे पाणी आपण यामध्ये घालू आणि हे अगदी झटपट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर जसजसं आपण हे मिक्स करत जाऊ तस तसं हे दाणेदार होत जातं. आणि जर तुम्हाला असं केसराचं पाणी वापरायचं नसेल तर फक्त दोन ते तीन चमचे पाणीसुद्धा तुम्ही इथे घालू शकता किंवा लाडवाला छान रंग देण्यासाठी तुम्ही इथे पाण्यामध्ये थोडासा खायचा रंग जरी घातला ना तरी देखील चालेल. तर मस्त असं हे दाणेदार टेक्स्चर आलंय. तर इथे आपलं हे बेसनाचं मिश्रण चांगलं भाजलं गेलंय. आता आपण हे बाजूला काढून घ्यायचं आहे. तर इथे मी एका मोठ्या परातीमध्येच हे बेसनाचं मिश्रण काढून घेतलंय. तर हे खूप जास्त गरम आहे. तर आता या स्टेजला आपल्याला यामध्ये साखर नाही घालायची, हलकंसं आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे, पूर्णपणे सुद्धा थंड नाही करायचं. तर इथे मी एक दहा ते पंधरा मिनटं हे बेसनाचं मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. तर आता हे पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं असंच मिक्स करून घ्यायचं. जर तुम्ही हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर साखर जर घातली तर अजिबात लाडू वळले जात नाही, थोडंसं अवघड जातं. त्यामुळे हे हलकंसं गरम असतानाच यामध्ये आपल्याला साखरेचा बुरा घालायचा आहे किंवा तगार घालायचा आहे. तर सुरुवातीला मी थोडासाच घालते आणि बाकीचं जर राहिलेलं आहे तो आपण नंतर घालू. त्याचबरोबर लाडवाला छान चव येण्यासाठी इथे मी एक चमचा वेलची पूड देखील घालणार आहे. तर आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ.
बेसनाचं मिश्रण थंड झाल्यानंतर आपल्याला लाडू तयार करता येत नाही, वळता येत नाही. त्यामुळे बेसनाचं मिश्रण नेहमी कोमट असावं आणि त्यानंतरच आपल्याला लाडू वळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी एका हाताने सुद्धा लाडू वळले जात आहेत. तर जर तुपाचं प्रमाण कमी झालं असेल तर लाडू वळायला थोडंसं अवघड जातं आणि चव देखील तितकीशी चांगली लागत नाही. आणि जर तुपाचं प्रमाण जास्त झालं असेल तर लाडवाला व्यवस्थित आकार येत नाही. जेव्हा आपण लाडू तयार करून ठेवतो तेव्हा ते खाली दबले जातात. तर इथे आपला हा एक लाडू वळून तयार आहे. यावरती मी थोडेसे पिस्त्याचे काप लावते, त्यामुळे लाडू जे आहेत ते अजून सुंदर दिसतात. तर आता अशाच पद्धतीने आपण बाकीचे सगळे लाडू देखील तयार करून घेऊया. तर besnache ladoo बनवताना छोट्या छोट्या टिप्स असतात, म्हणजे मिश्रण कोमट असतानाच आपल्याला त्यामध्ये साखर घालायचे तरच लाडू छान वळले जातात. तूप जर जास्त झालं तरी देखील लाडू बिघडू शकतात. त्यामुळे तुपाचं योग्य प्रमाण घेऊन बेसन कसं भाजायचं हे आपण आज या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे. तर इथे आपले मस्त दाणेदार मौसूद असे हे besnache ladoo तयार झालेत. तुम्हाला मी एक तोडून देखील दाखवते, बघा काय मस्त झाले की नाही. अगदी छान रवाळ आहे, दाणेदार आहे, अजिबात खाताना टाळ्याला चिटकत नाही. तर तुम्ही देखील असे besnache ladoo एकदा नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.